मी गॅलरीमध्ये बसून चहा पीत माझ्या विचारात हरवले होते. एक अश्रूचा हुंदका आला होता जो माझ्या घशामध्ये अडकला होता. काय नव्हतं माझ्याजवळ? खूप सारा पैसा, उद्योगपती नवरा, तारुण्य, सौंदर्य, सगळं काही होतं. परंतु एकाच गोष्टीची कमतरता होती, ती म्हणजे माझ्या गर्भाशयामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होता. मी गरोदर तर राहायचे, पण 2 महिने झाले की माझं बाळ माझ्या पोटातच मरायचं. माझ्या नवऱ्याने माझ्यावर डॉक्टरी, हकीम, आयुर्वेदिक सर्वच उपचार करून घेतले, परंतु माझ्यासोबत नेहमीच हे असं घडत होतं. मी माझ्या याच विचारात मग्न होते की तेव्हाच माझी नजर नवीनच आलेल्या नोकरावर पडली. तो नवीन कामाला आलेला मुलगा काचेचं टेबल साफ करत मला पाहत होता. जशी माझी नजर त्याच्या नजरेला मिळाली तेव्हा तो जरा घाबरला आणि लगेचच नजर खाली करून टेबल साफ करू लागला. काही दिवसांपूर्वी जुना कामवाला काम सोडून गेला होता, म्हणून आम्ही नवीन नोकर ठेवला होता. तो साधारण 25 ते 26 वर्षाचा होता. तो घरातली छोटी मोठी कामे सोबतच ड्रायव्हरचे काम देखील करायचा. मला जिथे कुठे जायचं असेल तर मी त्याच नोकरासोबत जायचे. मला जाणवलं होतं की जोपर्यंत मी गाडीच्या मागच्या सीटवर बसलेली असायचे तेव्हा तो नोकर मला सारखा सारखा आरशातून निरखून पाहायचा. जेव्हा माझी नजर त्याच्यावर पडायची तेव्हा तो लगेचच त्याची नजर दुसरीकडे फिरवायचा. माझ्या या आजारपणामुळे माझा नवरा माझ्यावर खूपच वैतागला होता. नवराच काय, मला तर पूर्ण जगच वैतागले होते असे वाटायचे. कारण मी कोणत्याही कार्यक्रमाला जायचे तेव्हा तिथल्या सर्व बायका माझ्यापासून दूर दूर राहायच्या. खास करून ज्या स्त्रिया गरोदर असायच्या त्या तर माझ्यापासून खूपच दूर पळायच्या, जसे काही मी एक अपशकुनी बाई आहे. जणू माझी सावली जर त्यांच्यावर पडली तर त्यांचं मूलही मरून जाईल अशी भीती त्यांना वाटायची. त्यावेळी मी माझे अश्रू कसे लपवायचे, कशी थांबवायचे हे फक्त माझे मलाच ठाऊक. कोणत्याही कार्यक्रमामध्ये लोक मला फक्त यासाठीच सहन करायचे की माझा नवरा एक यशस्वी उद्योगपती होता आणि त्याच्यासोबत असलेल्या चांगल्या संबंधांमुळे सर्व लोक मला सहन करण्यासाठी मजबूर होते. काल रात्री देखील मी एका पार्टीत गेले होते, परंतु तिथे देखील बायका माझ्याशी नीट बोलत नव्हत्या. कारण की सर्वांना माहीत होतं की मी जेव्हाही कधी गरोदर राहते तेव्हा 2 महिन्यानंतर माझं मूल माझ्या पोटातच मरून जातं. कोणत्याही स्त्रीसाठी ही एक खूप मोठी गोष्ट आहे की 2 महिने ती तिच्या शरीरात स्वतःच्या बाळाला सांभाळते आणि मग तेच बाळ देव तिच्याकडून हिरावून घेतो. मी माझे डोळे पुसले आणि रिकामा चहाचा कप टेबलावर ठेवला. माझ्या घरात प्रत्येक कामासाठी नोकर होते, त्यामुळे मला घरामध्ये काहीच काम नव्हते आणि म्हणून मी प्रत्येक वेळेला फक्त त्याच विचारात बुडालेले असायचे. संध्याकाळी जेव्हा अजित घरी यायचा तेव्हा माझा उदास चेहरा पाहून त्याच्या कपाळावर आट्या यायच्या. अजित माझ्या बाबांच्या ऑफिसमध्ये त्यांच्यासोबत काम करायचा. आमची भेट बाबांच्याच ऑफिसमध्ये झाली होती आणि मग माझ्या बाबांनी स्वतः त्याला माझ्या विषयी लग्नाबद्दल विचारलं.
त्याला देखील काहीच अडचण नव्हती. हळूहळू आम्हा दोघांच्या लग्नाला 7 वर्ष उलटून गेलीत आणि या 7 वर्षामध्ये मी 3 वेळा गरोदर राहिले होते. परंतु 3ही वेळा माझ्या पदरी फक्त निराशा पडली होती. अजितने माझ्यावर उपचार करण्यासाठी कोणतीच कसर सोडली नव्हती. तो मला दुसऱ्या देशात देखील उपचारासाठी घेऊन गेला होता. परंतु माझा आजार असा होता जो काही संपण्याचे नावच घेत नव्हता. आता तर प्रत्येक वेळेला अजित देखील मला टोमणे मारायचा, बोलायचा की 7 वर्ष झाली आहेत लग्नाला, परंतु मला तुझ्याकडून नेहमीच निराशा मिळाली आहे. एवढी सारी संपत्ती आहे माझ्याजवळ, परंतु वारसाची काहीच आशा नाही. मी काय करू एवढ्या पैशांचं? मेलो तर सर्व काही एका दिवसात दुसऱ्याच्या हवाली होऊन जाईल. आज देखील मी शांतपणे त्यांचे बोलणे ऐकत होते. मी त्याला काय बोलू शकत नव्हते. मागच्या 1.5 वर्षापासून तो मला हे असं सर्व काही ऐकवत होता, परंतु मी एकदम शांत बसायचे. त्याच्या त्या बोलण्याचा अर्थ मला चांगला समजत होता. जी त्याची इच्छा होती ती मला पूर्णपणे माहीत होती, पण त्या गोष्टीची परवानगी मी त्याला कोणत्याही किमतीत देऊ शकत नव्हते. 1.5 वर्षापासून तो मला अगदी अस्पष्ट शब्दात बोलत होता, परंतु आज तर त्याने मला अगदी स्पष्टपणे सांगितले की संगीता, मला दुसरे लग्न करायचं आहे. हे ऐकून मी रडू लागले. मी अजितचा हात पकडला आणि म्हणाले, अजित, देवाखातर माझ्यावर हा अत्याचार करू नकोस. तुला काय वाटतंय, आपल्याला मूल नाही याचं दुःख फक्त तुलाच आहे, मला नाही? मला तर माझं मूल गमावल्यानंतर लोकांचे ते विचित्र वागणे सुद्धा सहन करावे लागते. आता तू तरी माझ्या डोक्यावर सवत आणून माझ्यावर अजून अत्याचार करू नकोस. अजितचे माझ्यावर प्रेम होते आणि कदाचित हेच कारण होते की मागच्या 7 वर्षापासून तो मला हे सर्व स्पष्टपणे सांगू शकत नव्हता. परंतु तो होता तर एक पुरुषच ना, तो तर काहीही करू शकत होता. पण मी माझ्या घरामध्ये दुसऱ्या कोणत्याही बाईला सहन करू शकत नव्हते आणि नाही माझा नवरा कोणासोबत वाटू शकत होते. अजित पुढे म्हणाला, तुम्हा बायकांजवळ हा प्लस पॉइंट आहे की तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीवरून रडून स्वतःच्या मनावरचे ओझं हलकं करता. परंतु मला सांग, मी काय करू? मला कोणत्याही परिस्थितीत मूल हवं आहे. जर मी अजून काही वर्ष वाया घालवले तर खूप जास्त कठीण होईल. मी म्हणाले, अजित, तुला जो पाहिजे तो माझ्यावर इलाज कर. तुला जे करायचंय ते कर. मी कधीही त्यासाठी नकार तर दिला नाही ना. परंतु देवासाठी माझ्यावर हा अन्याय करू नकोस. या वेळेला त्याने त्याचा हात माझ्या हातातून हिसकावून घेतला आणि उठून बाहेर निघून गेला. मी पूर्ण रात्र रडत राहिले. सकाळी माझे डोळे खूप जास्त सुजले होते, पण अजित मी उठण्यापूर्वीच निघून गेला होता. मी खोलीतून बाहेर आले तेव्हा मोलकरीण मला नाश्त्याबद्दल विचारू लागली. मी म्हणाले, मला काहीही खायला नको, मला फक्त एक कप कॉफी दे. मी हॉलमध्ये सोफ्यावर बसले. तिथे तो नवीन नोकर फडक्याने घराची साफसफाई करत होता. माझे ते सुजलेले डोळे पाहून तो माझ्याजवळ आला आणि म्हणाला, मॅडम, काही प्रॉब्लेम झाला आहे का? तुम्ही का प्रत्येक वेळेला अशा उदास राहता? मी अगदी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहिले आणि त्याला म्हणाले की तू तुझ्या कामाशी काम ठेव. मी कशी आहे कशी नाही या सर्वाशी तुला काय करायचं आहे? माझ्या पर्सनल गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेण्याची तुला काय गरज आहे? त्यावर त्याने त्याचे खांदे उचलले, दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा एकदा त्याच्या कामाला लागला.
मोलकरीण माझ्यासमोर कॉफी ठेवून निघून गेली होती. मी कॉफीचा कप पकडला आणि कॉफी पिऊ लागले. तेव्हा तो नोकर पुन्हा म्हणाला, तुमची मर्जी आहे मॅडम, पण जर तुम्ही तुमचं दुःख कोणाला सांगितलं तर तुमचं मन हलकं होऊ शकतं. कदाचित तुमचा जो प्रॉब्लेम असेल तो दूरही होऊ शकतो. त्याचे ते बोलणे ऐकून मी जरा हैराण झाले. मी विचार करू लागले, त्याला कसं ठाऊक की मला काही प्रॉब्लेम आहे, कारण त्याला तर इथे येऊन फक्त 10 ते 12 दिवसच झाले होते. मग मला वाटलं की घरामध्ये इतके सारे नोकर आहेत, कोणीही एखाद्या वेळेस सांगितले असेल. त्याच वेळेला दुसरा विचार माझ्या मनात हा आला की कदाचित असेही होऊ शकते की हा कोणीतरी साधू बाबाला ओळखत असेल जो माझ्या या प्रॉब्लेमला सोडू शकेल. म्हणून मी त्याला आवाज दिला, अरे इकडे ये रे जरा, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. माझा फक्त बोलण्याचा अवधी होता, तो लगेचच साफसफाईचा कपडा तिथेच टाकून माझ्याजवळ जमिनीवर येऊन बसला. कदाचित तो माझ्याच बोलण्याची वाट पाहत होता. मी त्याला विचारले की तुला कसं काय माहीत की मला अडचण आहे आणि मी का उदास आणि टेन्शनमध्ये असते? माझं बोलणं ऐकून तो जरा गोंधळला आणि मग म्हणाला, अहो मालकीनबाई, ही जी तुमची श्यामल आहे ना कामवाली, तिनेच मला हे सर्व सांगितले. मला खूप वाईट वाटले तुमच्याबद्दल हे सर्व ऐकून. तेव्हा मी त्याला म्हणाले, तुझ्याजवळ या गोष्टीचा काही उपाय आहे का? माझ्या बोलण्यावर त्याने नजर खाली केली आणि म्हणाला, होय मालकीनबाई, तुमच्या ह्या प्रॉब्लेमवर तर उपाय आहे, परंतु जाऊ द्या, तुम्ही ते काम नाही करू शकत. मी म्हणाले, असे मोठे कोणते काम आहे जे मी करू शकत नाही? तू मला सांग. माझे बोलणे ऐकून तो उठून उभा राहिला आणि म्हणाला, नाही मालकीनबाई, मला माहीत आहे ना हे काम तुम्ही नाही करू शकत. असं बोलून तो निघून गेला आणि मी त्याला हैराण होऊन पाहत बसले की असं देखील काय काम आहे जे मी करू शकत नाही. मी अगदी कठीणातले कठीण उपचार करून घेतले होते. डॉक्टर, आयुर्वेदिक किंवा आणखी कोणी साधू बाबा, सर्व काही उपचार मी करून घेतले होते. खरं तर मी एक सुशिक्षित, एक डिग्री घेतलेली मुलगी होती, परंतु तरी देखील मी हे वेगवेगळे उपचार करून घेतले होते. जे कोणी मला काही सांगेल ते मी सर्व काही केले होते, परंतु काहीच फळ मिळालं नव्हतं. परंतु मनुष्य तर आशेवरच जिवंत राहतो ना. जेव्हा त्याला नवीन रस्ता दिसतो तेव्हा मनात एक आशा निर्माण होते. त्याला सतत वाटत असतं की कदाचित त्या उपचाराने त्याचा प्रॉब्लेम दूर होऊ शकेल. त्या नोकऱ्याच्या बोलण्याने माझ्या मनात देखील एक आशा निर्माण झाली. मी विचार केला होता की ज्या उपचाराबद्दल तो नोकर मला सांगत आहे मी ते उपचार नक्कीच करून घेईन. माझा सर्वात मोठा प्रॉब्लेम तर हा होता की अजित दुसऱ्या लग्नाबद्दल मला स्वतः बोलला होता आणि त्यामुळे मला आता कोणत्याही किमतीत मूल पाहिजे होतं. मग त्यासाठी मला कोणताही मार्ग स्वीकारावा लागला तरी चालेल, कारण मी माझ्या नवऱ्याला सोडू शकत नव्हते आणि नाही दुसऱ्या एखाद्या स्त्रीसोबत त्याला वाटू शकत होते.
दुसऱ्या दिवशी जेव्हा मी घरातून शॉपिंगसाठी बाहेर निघाले तेव्हा मी त्याच तरुण नोकरासोबत बाहेर गेले. गाडीत बसतात इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी केल्यानंतर मी त्याला विचारले, तू मला सांग की तो काय उपचार आहे, मी कोणत्याही किमतीत तू सांगशील तो उपचार करू इच्छिते. त्यावर तो म्हणाला, मालकीनबाई, मी तुम्हाला म्हटलं आहे ना, हे तुमच्या आवाकाच्या बाहेर आहे, स्त्री प्रत्येक काम नाही करू शकत. मी म्हणाले, का? पण 100% मला मूल होऊ शकतं ना? त्यावर तो म्हणाला, हो मालकीनबाई, नक्कीच होऊ शकतो आणि या गोष्टीवर तर मी तुमच्यासोबत पैसेही लावू शकतो. जितक्या विश्वासाने तो मला हे सर्व सांगत होता, मला त्याच्या बोलण्यावर विश्वास बसला. मी म्हणाले, कोणी मोठा साधूबाबा आहे की जो या गोष्टीवर उपचार करतो, की कोणी आयुर्वेदिक डॉक्टर तज्ज्ञ? माझ्या बोलण्यावर तो हसू लागला आणि म्हणाला, नाही, यापैकी कोणीही नाही. अशा माणसाकडे तर तुम्ही कितीतरी वेळा गेला असाल आणि त्यांच्याकडून उदास होऊन परत आला असाल. मी हैराण झाले की अशा प्रकारचे उपचार तर याच लोकांकडून मिळू शकतात, मग हा मला कोणती गोष्ट सांगायला घाबरतोय? मी सारखं सारखं त्याला विचारलं की तो असा कोणता उपचार आहे मला सांग, परंतु तो माझे बोलणे टाळायचा. जितकं मी अधीर होती हे जाणून घेण्यासाठी की तो कोणता उपचार आहे, तितकाच तो मला सांगायला तयार नव्हता. आता तर मी दिवस रात्र फक्त हाच विचार करायचे की त्याने मला कोणत्याही किमतीत त्या उपचाराबद्दल सांगावे, जेणेकरून माझं घर, माझा संसार मोडण्यापासून वाचेल. कारण आजकाल मी पाहिले होते की अजितने माझ्यासोबत बोलणेच बंद केले होते. तो ऑफिसवरून घरी यायचा तर लॅपटॉप घेऊन बसायचा, त्यानंतर मोबाईलवर स्वतःच्या मित्रांसोबत काहीतरी बोलत असायचा, कधी चॅट करत बसायचा. मी त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करायचे तेव्हा तो वैतागून खोलीतून बाहेर निघून जायचा. परंतु त्यानंतर मी जे काही पाहिले त्यामुळे तर माझ्या डोक्यावर आभाळच कोसळले. आज देखील मी त्याच नोकरासोबत एका शॉपिंग मॉलमध्ये गेले होते. तिथे मी अजितला एका सुंदर मुलीसोबत पाहिलं. तो त्या मुलीला शॉपिंग करून देत होता. त्या मुलीला पाहून तर मला खूप मोठा धक्काच बसला, कारण ती अजितची जुनी सेक्रेटरी होती. त्यावेळी तो नोकर देखील माझ्यासोबतच होता आणि माझ्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग पाहत होता. अजित आणि ती मुलगी काहीच पावलांच्या अंतरावर माझ्यासमोर एका शॉपमध्ये उभे राहून हसत होते, बोलत होते आणि ती मुलगी स्वतःसाठी कपडे पसंत करत होती. त्यांना पाहून मला असं वाटत होतं जणू काही मी उभ्या उभ्या आता दिशेनाशी होईल. तो माझा नवरा होता. मी त्याच्यावर प्रेम देखील खूप केलं होतं. त्याच्यासोबत मी कोणत्याही मुलीला सहन करू शकत नव्हते. मला आठवतंय जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा मी याच मुलीला नोकरीवरून काढून टाकले होते आणि मी अजितला म्हणाले होते की अजित, तू तुझ्या सेक्रेटरी कोणता तरी पुरुष व्यक्ती ठेव, मी तुझ्यासोबत कोणत्याही महिलेला सहन करू शकत नाही. खरं तर मला त्याचे त्या मुलीसोबत असलेले वागणे आवडले नव्हते. तो ऑफिसवरून घरी आल्यानंतर सुद्धा रात्री अपरात्री तिच्याबरोबर बोलत असायचा, तिला पार्टीला घेऊन जायचा. पण त्यावेळेला तर अजितने माझे बोलणे ऐकले होते, परंतु त्याच मुलीसोबत आता त्याला बघून मला खूप मोठा धक्का बसला होता.
मी शॉपिंग बॅग तिथेच फेकल्या आणि वेगाने पावले उचलत अजित आणि त्या मुलीसमोर जाऊन उभी राहिली. मला पाहून ते दोघेही घाबरले. मी म्हणाले, अजित, ही कोण आहे? माझे बोलणे खूपच रागाचे होते. अजित म्हणाला, संगीता, तू आता घरी जा, मी तुझ्याशी घरी येऊन बोलेन. मी म्हणाले, नाही, मला आत्ताच सांग की ही कोण आहे? तू असा कसा कोणासोबत कुठेही फिरू शकतोस? तू माझा नवरा आहेस आणि माझ्यासाठी तर तुझ्याजवळ कधीच वेळ नसतो. जेव्हा मी तुला माझ्यासोबत शॉपिंगसाठी बोलवते तेव्हा तू मला स्पष्टपणे नकार देतोस, सांगतोस की माझ्याजवळ वेळ नाही आणि या मुलीसोबत फिरण्यासाठी, शॉपिंगसाठी वेळ आहे तुझ्याजवळ. माझा राग खूपच वाढला होता आणि त्यामुळे माझा आवाज देखील वाढू लागला. खूप सारे येणारे जाणारे लोक मला आणि अजितला पाहत होते. अजितने जेव्हा चारही बाजूंना पाहिले तेव्हा तो रागाने माझ्याकडे पाहू लागला आणि म्हणाला, संगीता, तू इथे तमाशा करू नकोस, घरी जा. मी म्हणाले, मी का घरी जाऊ? ही तुझ्यासोबत आता आलीच कशी? तू तर हिला कामावरून काढून टाकले होतेस ना? मग मी त्या मुलीला अगदी कडक शब्दात सुनावले, निघ तू इथून आणि जर पुन्हा मला अजितसोबत दिसलीस तर मी तुझा गळा आवळून तुला मारून टाकेल. मला त्यावेळेला माझ्या जोरात बोलण्याची पर्वा होती आणि ना या गोष्टीची शुद्ध की मी या वेळेला पब्लिक प्लेसमध्ये उभी आहे. मला तर फक्त ती मुलगी अजितसोबत उभी असलेली सहन होत नव्हती. माझं बोलणं ऐकून ती मुलगी लगेचच तिथून निघून गेली. त्यानंतर अजितने माझा हात रागाने घट्ट पकडला आणि मला मॉलमधून बाहेर घेऊन आला. तो नोकर देखील आमच्या मागे मागे येऊ लागला. अजितने गाडीचा मागचा दरवाजा उघडला आणि मला गाडीच्या आतमध्ये ढकलले आणि स्वतः देखील माझ्यासोबत बसला आणि त्या नोकराला रागाने म्हणाला, चल गाडी काढ. तो नोकर देखील शांतपणे गाडी चालवू लागला. मी अजितला म्हणाले, मी तुला कोणत्याही किमतीत दुसरे लग्न करू देणार नाही. अजित मला रागाने म्हणाला, तू अगोदरच माझा शॉपिंग मॉलमध्ये खूप तमाशा बनवला आहेस, आता गाडीमध्ये तरी शांत बस, नाहीतर असं नको व्हायला की माझा तुझ्यावर हात उठेल. अजित हेच बोलतच होता की इतक्यात गाडीचा अर्जंट ब्रेक लागला. गाडी अशी अचानक थांबल्यामुळे मी आणि अजित जरा पुढच्या बाजूला झुकलो. अजित त्या नोकराला म्हणाला की तू वेडा आहेस का? अशी अचानक गाडी का थांबवली? तो मागे वळून म्हणाला, साहेब, बाईसोबत असे बोलायचे नाही. मालकीनबाई जरा टेन्शनमध्ये आहेत, तुम्ही त्यांना जरा व्यवस्थित प्रेमाने देखील समजावू शकता. मला हे समजत नव्हतं की तो अजितला असं का म्हणाला. हा माझा आणि अजितमधला प्रॉब्लेम होता. तो कोण होता हे सगळं बोलणारा? हीच अवस्था अजितची देखील होती. त्याला आधीपासूनच माझ्यावर राग होता. तो नोकराला म्हणाले की स्वतःच्या लायकीत राहा, विसरू नकोस तू कोण आहेस. तू मला शिकवणार का की मला माझ्या बायकोसोबत कसं बोलायला हवं? तू स्वतःच्या कामाशी काम ठेव आणि गाडी चालव. हे ऐकून त्या नोकराला देखील खूपच राग आला होता. त्याने ह्या वेळेला खूप वेगाने गाडी चालवली. जसं तो बंगल्याच्या आतमध्ये आला, अजित मला खोलीत घेऊन गेला आणि म्हणाला, काय इच्छा आहे तुझी? जर तू असेच तमाशे लावलेस तर मी खरंच एखाद्या मुलीला लग्न करून इथे घेऊन येईन. मी म्हणाले की विसरू नकोस, या संपत्तीवर तू इतक्या उड्या मारतोस हे सर्व माझे आहे. हा बिझनेस माझा आहे, हा बंगला देखील माझा आहे.
आजपर्यंत या गोष्टीची जाणीव मी कधीही अजितला होऊ दिली नव्हती, परंतु आज मला हे सर्व बोलण्यास अजितने भाग पाडले होते. मी पुढे म्हणाले की कदाचित तू विसरला आहेस की तू माझ्या बाबांसोबत काम करत होतास. माझ्या तोंडून हे ऐकून तो म्हणाला की स्वतःच्या संपत्तीवर तुला गर्व आहे का? तो माझ्याजवळ आला आणि ओरडत म्हणाला, तू मला काय दिलं आहेस? एक मूल ते सुद्धा तू मला देऊ शकत नाहीस. तुला स्वतःच्या पैशावर इतका गर्व आहे ना, तर मग ठीक आहे, मी तुला घटस्फोट देतोय. हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी अजितकडून दुसरे काहीही सहन करू शकत होते, परंतु घटस्फोट कधीही सहन करू शकत नव्हते. आणि त्याने खरंच घटस्फोटाच्या पेपरवर सही केली. जणू काही त्याने ते पेपर आधीपासूनच तयार केले होते. आणि तो म्हणाला की सांभाळ स्वतःचं घर आणि स्वतःचा व्यवसाय, मी बघतोच हे तू सगळं कसं सांभाळतेस. माझ्याकडे पैशांची काहीच कमी नाही, मी खूप सारा पैसा कमावला आहे. हे बोलून तो घरातून निघून गेला आणि मी जणू एका सजीव पुतळ्याप्रमाणे त्याला जाताना बघत उभी होती. मला तो धक्का सहन होत नव्हता. मी तिथे चक्कर येऊन बेशुद्ध पडले. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी माझ्या बेडवर झोपले होते आणि डॉक्टर मला चेक करत होते. तो नोकर आणि घरातले इतर कामवाले देखील माझ्या खोलीमध्ये हजर होते. डॉक्टरांनी मला शुद्धीवर आलेलं बघितलं तेव्हा ते विचारू लागले की तुम्हाला असं काय झालं होतं? यावर मी त्यांना काय सांगणार होते? मी काय गमावले आहे? मी काहीच उत्तर दिलं नाही. डॉक्टरांनी काही औषध लिहून दिली आणि म्हणाले, हे औषध घ्या, तुम्हाला बरं वाटेल. असे म्हणून डॉक्टर घरातून निघून गेले. त्या नोकराने माझ्या घरातल्या कामवालीला सांगितलं, मालकीनबाईंसाठी फ्रेश ज्यूस घेऊन ये. ती कामवाली खोलीतून बाहेर गेली आणि तो नोकर माझ्याजवळ आला आणि म्हणाला, मला माहीत आहे तुम्ही खूप मोठ्या धक्क्यातून जात आहात. हे ऐकून मी अगदी चकित होऊन त्याला म्हणाले, त्याला कसं माहीत झालं? कारण अजित मला जे काही म्हणाला होता ते सर्व आमच्या खोलीत म्हणाला होता. मी विचारलं, तुला हे सर्व कसं माहीत? मी अगदी उदास होऊन बोलत होते. त्यावर तो म्हणाला, मला तुमची काळजी होती, कारण साहेब खूपच रागात होते आणि मला भीती होती की साहेब तुमच्यावर हात तर उचलणार नाहीत ना, त्यामुळेच मी तुमच्या खोलीच्या जवळ उभा राहिलो होतो. तेव्हाच मी तुम्हा दोघांमध्ये होणारा तो संवाद पूर्ण ऐकला होता. मी रडू लागले आणि म्हणाले, जर मला मूल झालं असतं तर मला अजितने कधीही सोडलं नसतं. तो म्हणाला, जर तुम्ही उपचार घेतले तर तुम्हाला नक्की मूल होऊ शकतं. तेव्हा मी म्हणाले, आता मी काय करणार, कसं उपचार घेणार आणि कुणासाठी? अजित तर मला घटस्फोट देऊन निघून गेला आहे. तेव्हा तो नोकर म्हणाला की तुम्ही माझ्यासोबत लग्न करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल आणि मूल देखील. त्याचे बोलणे ऐकून मी विचारात पडले की पहिले जेव्हा मी त्याला उपचाराबद्दल विचारले तेव्हा तो नोकर नकार देत होता आणि जसे मला अजितने घटस्फोट दिला तसं तो बोलू लागला की जर मी त्याच्यासोबत लग्न केलं तर तो मला मूल देऊ शकेल.
त्याचे ते बोलणे ऐकून माझे डोके चक्रावले. मी त्याला खोलीच्या बाहेर पाठवलं, परंतु त्यानंतर पूर्ण वेळ मी फक्त याचाच विचार करत होते की एकदा त्याचं म्हणणं मान्य करायला काय हरकत आहे. रागात येऊन अजितने मला घटस्फोट दिला आहे. जर मी या नोकरासोबत लग्न केलं आणि मला खरंच मूल झालं तर मी याच्यासोबत घटस्फोट घेईन आणि पुन्हा एकदा अजितसोबत लग्न करेन. पुन्हा एकदा अजितसुद्धा माझ्यासोबत लग्न करून माझा स्वीकार करेल, कारण त्याला तर फक्त माझ्याकडून मूल हवं आहे. म्हणून मी त्याच्यासोबत लग्न करायला तयार झाले. माझे हे बोलणे ऐकून तो खूपच खुश झाला. संध्याकाळी माझं लग्न त्या नोकरासोबत झालं. त्याचं नाव प्रमोद होतं. आज पहिल्यांदाच मला त्याचे नाव माहीत झाले होते. मी इतकी काही तयार झाले नव्हते, कारण की माझी तर मनापासून ही इच्छा नव्हती. ती एक माझी मजबुरी होती. रात्री तो माझ्या खोलीत आला तेव्हा माझे हृदय जोरजोरात धडधडत होते. प्रेमाने नाही तर भीतीने. एका बाईसाठी हे खूप कठीण असतं की स्वतःच्या आयुष्यात दुसऱ्या एका परपुरुषाला स्वीकारणे. मी देखील अशाच एका भीतीतून जात होते. सध्या तरी त्याने त्याचा पूर्ण अधिकार माझ्याकडून वसूल केला होता. पण हैराण तर मी तेव्हा झाले जेव्हा मी 1 महिन्यानंतर गरोदर राहिले. परंतु मला पुन्हा तीच भीती वाटू लागली की पुन्हा 2 महिन्यानंतर माझं मूल मरून तर जाणार नाही ना. परंतु यावेळी असं काहीच घडलं नाही. मी एका मुलाला जन्म दिला. मी खूप खुश होते, परंतु तोच प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाला की शेवटी त्यांनी माझ्यासोबत नेमकं काय केलं की ज्यामुळे मी एका जिवंत मुलाला जन्म दिला आहे. मी प्रमोदला याबद्दल विचारलं तेव्हा तो हसू लागला आणि म्हणाला, तुम्हाला मूल हवं आहे आणि ते तुम्हाला मिळालं आहे, मग तुम्ही आता का जास्त विचार करत आहात? तेव्हा मी त्याला म्हणाले की तू आता मला घटस्फोट दे. तेव्हा तो रागाने माझ्याकडे पाहू लागला. मी म्हणाले, माझे अजितवर प्रेम आहे. मी तुझ्यासोबत फक्त मुलासाठीच लग्न केलं होतं. मला पाहायचं होतं की खरंच तुझ्या उपचारामुळे मी आई होऊ शकते का, आणि मी आता आई झाली आहे. मला आता तुझ्यासोबत राहायचे नाही. तो म्हणाला, ज्या धोकेबाज सोबत तुम्ही राहत होतात त्याला स्वतःलाच तुमच्यापासून मूल नको होतं. प्रत्येक वेळी 2 महिन्यानंतर तो तुम्हाला असं औषध द्यायचा ज्यामुळे तुमचं मूल पोटातच मरायचं. हे ऐकून मी आश्चर्याने त्याला पाहू लागले आणि म्हणाले, तू खोटं बोलतोयस. यावर तो म्हणाला की मी खरं बोलत आहे. तुमच्या नवऱ्याने तुमच्यासोबत फक्त पैशाच्या लालसेपोटी लग्न केलं होतं. त्याच्याजवळ पैशाची कमी होती आणि त्याला एक यशस्वी बिझनेसमॅन व्हायचं होतं. परंतु त्याचं तुमच्यावर प्रेम नव्हतं. तो त्याच मुलीवर प्रेम करायचा जिला तुम्ही शॉपिंग मॉलमध्ये त्याच्यासोबत पाहिलं होतं. तुमच्या नवऱ्याने फक्त तुमचा पैसा वापरला आहे आणि त्या पैशातून बऱ्यापैकी रक्कम कमावली आहे. तुमच्याकडून नाही त्याला मूल पाहिजे होतं, नाही तुमची साथ. हे असं बोलून त्याने त्याचा मोबाईल माझ्याकडे दिला. त्याच्यामध्ये एक व्हिडिओ होता. त्या व्हिडिओमध्ये अजित त्या मुलीला हे सर्व काही सांगत होता की आपला प्लॅन यशस्वी झाला आहे. आता त्याच्याजवळ इतकी संपत्ती आहे की त्याला नाही आता माझी गरज आहे, नाही माझ्या कोणत्या उपकाराची. प्रमोद म्हणाला की ही मी सर्व तेव्हाच ऐकलं होतं जेव्हा मी इथे नोकरी सुरू केली होती. त्यामुळेच मला तुमच्यावर दया येऊ लागली आणि मग तीच दया कधी प्रेमामध्ये बदलली मला समजलेच नाही. तुम्ही एकदमच ठीक आहात. फक्त तुमचा नवरा तुमच्यासोबत एकनिष्ठ नव्हता आणि आता देखील तुम्हाला त्याच्यासोबत राहायचे आहे का?
प्रमोद एवढं बोलून खोलीतून बाहेर निघून गेला. अजितचा खरा चेहरा समजल्यानंतर मी खूप रडले. मित्र आणि मैत्रिणींनो, आता मी काय करायला हवं? अजितला त्याच्या चुकीच्या वागण्याची शिक्षा द्यायला हवी की मी माझ्या नव्या संसारात सुखी आहे तसेच जगून अजितचा विचार सोडून द्यायला? याविषयी आपले काय मत आहे ते कमेंट्स करून नक्की कळवा आणि गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.